हॅलो, हाय, नमस्ते. गायत्रीज किचन मराठी या आपल्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की खूप छान अशी एकदम नवीन प्रकारची चमचमीत झणझणीत अशी आजची रेसिपी आहे आणि खायला खरंच खूप टेस्टी लागते, बनवायलाही अतिशय सोपी आहे. कशी बनवली आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर इथे पहा मी हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेत. एक 5-7 मिरच्या बारीक कट करून भाजून घेते आणि हे लोखंडी तव्यामध्ये भाजून घेते. जराशी मिरची भाजत आली की त्यामध्ये एक चमचाभर मी जिरे घातलेत. जिरेसुद्धा थोडा वेळ आपल्याला भाजून घ्यायचेत. जिरे भाजल्यानंतर एक साधारण 7-8 लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. व्यवस्थित हे सुद्धा थोडा वेळ अगदी मिनिटभर हे परतून घ्यायचे आणि त्यानंतर इथे पहा 1 इंच आल्याचा तुकडा मी असा बारीक कट केलेला आहे. हे ऑप्शनल आहे आलं घालणं, तुम्हाला हवं असेल तर घाला, पण खूप छान अशी चव लागते त्यामुळे इथे मी घातलेलं आहे. तर हे सुद्धा अगदी थोडा वेळ म्हणजे काही सेकंदापुरतं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घालते. तर शेंगदाणे काही भाजलेले असल्यामुळे फारसे भाजायचे नाहीत, लगेचच प्लेटमध्ये काढून घेते. हे जरासं थंड झालं की बारीक वाटून घ्यायचे. नंतर याच तव्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचे. तेल जास्त कडक न करता थोडंसं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मी हिंग घालते आणि थोडंसं हिंग फुलायला लागलं की त्यामध्ये हे जे वाटण बनवलं होतं मिरची, शेंगदाणे, जिरे, लसूण वगैरे, तर याचं वाटण यामध्ये घालायचं आहे. आणि वाटण घालताना पूर्ण सगळं वाटण न घालता थोडंसं ठेवायचं आहे. साधारण 1 चमचाभर वाटण मी शिल्लक ठेवते आणि बाकीचं उरलेलं यामध्ये घालायचं आहे. तर थोडा वेळच हे परतून घ्यायचं आहे, कारण अगोदरच हे भाजून घेतलं होतं. अगदी थोडंसं परतल्यानंतर यामध्ये मी एक उकडलेला बटाटा म्हणजे मोठा बटाटा मी शिजवून घेतला होता आणि थोडासा असा बारीक कुस्करलेला आहे, तर शिजवलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. एवढी भारी चव लागते ना आणि तळण्याची वगैरे काही झंझट नको, अशा पद्धतीने जर तुम्ही ठेचा पाव बनवला ना एकदम भारी आणि एकदा खाल्ला ना तर सारखा सारखा बनवून खावा असा वाटेल तुम्हाला. तर हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. भरपूर अशी कच्ची कोथिंबीर चिरून घातली ना खूप छान अशी चव लागते. आणि एखाद्याला बघा पथ्य वगैरे असतात की तेलकट वगैरे खाऊ नका आणि वडापाव खाण्याची तर खरंच खूप इच्छा झालेली असते आणि आपण तेलकट नाही खाऊ शकत, मग अशा वेळेला असा तुम्ही ठेचा पाव नक्की बनवा, वडापाव खाल्ल्यासारखं तुम्हाला वाटेल. खरंच खूप भारी चव लागते आणि शिवाय कमी तेलामध्ये अगदी 1-2 चमचाभर तेलामध्ये सुद्धा बनवून होतो. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मी छान असं मिक्स करून घेते. आणि तव्यात बनवला ना तर आणखीनच याची चव वाढते, त्यामुळे मी तव्यात बनवलेला आहे. व्यवस्थित चांगलं हे परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते.
थोडंसं तव्याला चिकटलेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित काढून घेते, कारण नंतर अजून तव्यामध्ये आपणाला पुढची प्रोसेस करायची. तर इथे बघा दोन पाव घेतलेत मी आणि पावमधून असा कट करायचा आहे. अशा पद्धतीने पाव कट करून घेतलेत. तव्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यानंतर पूर्ण तव्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. तेल पसरून झालं की त्यामध्ये हे जे कट केलेले पाव आहेत ते भाजून घ्यायचे. खूप छान अशी चव लागते त्यामुळे आणि पावाला पण एक थोडासा असा कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे पाव दोन्ही साईडने व्यवस्थित असे भाजून घेते मी. तर फ्रेंड्स, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो, तर प्लीज आपला चॅनेल पुढे नेण्यासाठी सपोर्ट करा. तर व्यवस्थित छान असे हे पाव भाजून झालेले आहेत आणि ही जी आपण बटाट्याची भाजी म्हणू शकतो किंवा हे जे मिश्रण आहे बटाट्याचं ते यावरती असं पसरून घ्यायचं आहे पावावरती. अशा पद्धतीने सगळ्या पावामध्ये मिश्रण भरते. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला साध्या सोप्या अगदी सहज तुमच्या लक्षात येईल अशा पद्धतीत सोप्या भाषेत सांगितलेल्या रेसिपीज असतात. त्यानंतर नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. तर छान असं हे बघा दोन्ही साईडने आता मी भाजून घेते. भाजून झाल्यानंतर अजून एक महत्त्वाचा घटक यावरती घालायचा आहे. तर व्यवस्थित हे भाजून झाल्यानंतर पहा हे जे थोडंसं मी वाटण ठेवलं होतं ते वाटणवरती पावावरती असं पसरवायचं आहे. खूप छान चव लागते. व्यवस्थित असं थोडं थोडंसं पसरवून घेतलं तरी चालतं. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि अजून एक थोडंसं मिनिटभर असं पलटी करत हे व्यवस्थित चांगलं भाजून घेते. अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी बनवायलासुद्धा खूपच सोपी आणि खायला तर त्याहीपेक्षा टेस्टी लागणारी आपली ठेचा पाव रेसिपी तयार आहे. वरून भरपूर अशी कच्ची कोथिंबीर घालायची, खूप छान अशी चव लागते. कशी वाटली आजची रेसिपी, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.